Hello friends, Mystique Flavours by प्रीतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मार्केटमध्ये जे प्रोटीन बार्स मिळतात ते घरच्या घरी आणि एकदम कमीत कमी साहित्यात कसे बनवायचे आणि एकदम मार्केटमध्ये मिळतात त्याच चवीचे प्रोटीन बार्स आपण घरी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आहे खजूर घ्यायचे आहेत आपल्याला. 2 वाटी, ह्या वाटीप्रमाणे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. ह्या वाटीप्रमाणे मी जवळजवळ 2 वाट्या खजूर घेतलेले आहे. ह्याचे सगळ्याचे सीड्स काढून घ्यायचे आहेत. नंतर अर्धी वाटी अक्रोड घेतलेला आहे, 1 वाटी बदाम घेतली आहे, 1 वाटी काजू घेतलेले आहेत, 1 वाटी मला पंपकिन सीड्स लागणार आहेत आणि 1 वाटी वॉटरमेलन सीड्स आणि ओट्स घेतले आहेत. प्लेन ओट्स घ्यायचे आहेत, 2 वाटी प्लेन ओट्स लागणार आहेत. ह्याच वाटीप्रमाणे 2 वाटी मी घेणार आहे. आता हे सगळं साहित्य जे आहे ओट्स आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स हे सगळे आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. तर आपण आता इथे मी कढई ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये वन बाय वन सगळे आपण जिन्नस भाजून घेऊयात. आधी मी अक्रोड भाजून घेते. खूप भाजायचे नाहीयेत, अगदी क्रंची होईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे. इथे आता हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे जे प्रोटीन बार्स आपण आज बनवणार आहोत हे आपण डेली नाश्त्यासाठी पण हा प्रोटीन बार आपण यूज करू शकतो. बरेच जण डाएट फॉलो करतात त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे हा. ब्रेकफास्ट म्हणून आपण एक प्रोटीन बार खाल्ला तरी आपल्याला सगळ्या कॅलरीज, सगळे प्रोटीन्स आणि विटॅमिन्स आपल्याला मिळतात. त्यामुळे आपण अशा टाईपच्या रेसिपीज करून घरच्या घरी डाएट फॉलो करू शकतो. विकत जे प्रोटीन बार्स मिळतात ते खूप कॉस्टली असतात. ज्या बाहेरच्या प्रोटीन बार्स असतात त्याच्यामध्ये बरेच प्रिझर्वेटिव्ज असतात, शुगर यूज केलेली असते. इथे आपण शुगर एक दाणासुद्धा आपण साखरेचा वापरणार नाही आहे आणि घरच्या घरी एकदम विदाऊट शुगर आणि with all proteins and vitamins आपण असे प्रोटीन बार आज बनवणार आहोत. आता हे इथे अक्रोड भाजून झालेले आहे. आता काजू आणि बदाम आपण भाजायला घेऊया. तर काजू भाजून झालेले आहे. इथे आता आपण बदाम भाजून घेऊया. इथे बदाम पण छान भाजून झाली आहे. आता आपण ओट्स भाजायला घेऊया. इथे 2 वाटी ओट्स मी घेतलेले, प्लेन ओट्स आहेत, हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे.
तर ओट्स भाजून होईपर्यंत इथे मी याचे सीड्स काढून घेतलेले आहेत. हे जे खजूर आहेत थोडे सॉफ्टवाले खजूर मी घेतलेले आहेत. इथे कुठल्याही प्रकारचा खजूर चालेल, फक्त त्याच्या सीड्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि हे जे वॉटरमेलन सीड्स मी दाखवले आहेत ह्याच्याऐवजी तुम्ही सनफ्लावर सीड्स मिळतात त्यासुद्धा यूज केल्या तरी चालेल. आणि पंपकिन सीड्स घेतलेले आहेत, हे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही ह्या दोन्ही सीड्सचा वापर इथे करू शकता. अगदीच नसतील तर त्या ऑप्शनल ठेवल्यात तरी चालेल. इथे आता हे ओट्स छान भाजून झालेले आहेत, आपण याला काढून घेऊया. नंतर आपल्याला हे टरबूजाच्या बिया, जे वॉटरमेलन सीड्स किंवा आणि पंपकिन सीड्स ज्या घेतलेल्या आहेत आपण, त्या भोपळ्याच्या बिया ह्यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता इथे ह्या भोपळ्याच्या बिया आणि टरबूजाच्या बिया, वॉटरमेलन सीड्स आणि पंपकिन सीड्स मी घेतलेले आहेत, ह्या आपण छान आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता इथे सगळे इन्ग्रेडियंट्स आपले भाजून झालेले आहेत. आता याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपण याला मिक्सरला फिरवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग बार्स बनवून घेऊया. इथे ओट्स एकदम गार झालेले आहेत, ह्याला मी मिक्सरमध्ये आधी बारीक करून घेते, नंतर मग आपण बाकीचे जिन्नस बारीक करूया. इथे ओट्स एकदम मस्त बारीक झालेले आहे, बघू शकतो आपण. आता याला एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये बाकीचे राहिलेले जिन्नस जे होते, काजू बदाम आणि पंपकिन सीड्स आणि अक्रोड, हे सगळं मी एकत्र घेतलेलं आहे. याला पल्सवरती फिरवायचं आहे, खूप बारीक नको आहे आपल्याला, अगदी जाडसर तुकडे झाले पाहिजे फक्त याचे, तसं आपल्याला बारीक करायचं आहे. 2 पल्सवरती जास्तीत जास्त आपल्याला हे फिरवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला जाडसर ते बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण खजूर याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर हे थोडं सारण जे बारीक केलं होतं आपण ओट्स आणि ड्रायफ्रूट्स, त्याच्याबरोबरच मी खजूर घेतलेले आहेत आणि हे पण छान आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. आता हे सगळं सारण एकत्र एका परातीत काढलेलं आहे. याला आपल्याला सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हातानेच आपल्याला याला मिक्स करावं लागेल, जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव होईल. आता हे सगळं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला फ्लेवर ॲड करायचा असेल तर तुम्ही कोको पावडर वगैरे एक्स्ट्रा ॲड केली तरी चालेल. 2 टेबलस्पून कोको पावडर आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो, त्यांनी चॉकलेट फ्लेवर त्याला येईल. आता मी इथे नाही करत आहे, मी वेलची पूड ॲड करणार आहे. इथे थोडीशी वेलची पूड मी ॲड करत आहे. इथे मी हे खजूर सिरप घेते आहे, थोडंसं हे सारण एकजीव करण्यासाठी. हे रेडीमेड खजूर सिरप आहे, तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. जे खजूर आपण घेतले होते त्याला मिक्सरमधनं बारीक करायचं, 2 टेबलस्पून पाणी ॲड करायचं आणि थोडं 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून खजूरचा जो ज्यूस आहे तो मस्त असा घट्ट बनेल आणि तुम्ही याच्यामध्ये तो मिक्स केला की तुम्हाला याचे बार्स बनवायला एकदम सोपं पडेल. आता मी इथे खजूर सिरप ॲड करणार आहे.
इथे आता मी हे खजूर सिरप ॲड करते आहे. आता यांनी आपले जे बार्स बनवायचे आहेत प्रोटीन बार्स ते छान एकजीव होतील आणि आपल्याला लवकर त्याच्या हे बघायचं असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता ह्याचं पूर्ण एकजीव डो करण्यासाठी आपल्याला आता थोडं पाणी ॲड करायचं आहे, अगदी थोडं, आणि ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून पाणी मी इथे ॲड करते. इथे तुम्हाला याचे लाडू सुद्धा तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही लाडू बनवू शकता. असे छोटे छोटे लाडू तुम्ही ह्याचे बनवून घेऊ शकता. मी तुम्हाला याचे मार्केटप्रमाणे प्रोटीन बार्स बनवून दाखवणार आहे. इथे आता हा डो मस्त तयार झालेला आहे. आपल्याला एक डिश घ्यायची आहे किंवा चौकोनी कुठलंही भांडं तुमच्याकडे जर असेल तर त्याला खाली आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर बटर पेपर लावून त्याच्यावरती आपल्याला हे त्याचे बार्स बनवून घ्यायचे आहे. बटर पेपर नसेल डायरेक्ट तुम्ही डिशला तेल लावून घेतलं, इथे पूर्ण असं तेल लावलं तरीही चालेल. आता इथे ही डिश छान ग्रीस करून घेतली आपण. आता हे जे डो घेतलाय आपण हा याच्यामध्ये छान आपल्याला असं पसरवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला छान असा पसरवून घ्यायचा आहे. प्लेन आपल्याला पसरवायचा आहे. एखादं प्लेन बुडाचं भांडं घेऊन तुम्ही पसरवलं तरीही चालेल. आता इथे आपण हे सारण छान असं सेट करून घेतलेलं आहे. थोडं साईडनी चाकूने कट करून घ्यायचं आणि त्याचं छोट्या डिशमध्ये वेगळं आपण बार्स बनवून घेऊया. आणि इथे असं मस्त आपण हे सेट केलेलं आहे. याला आपल्याला असाच अर्धा तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर मग त्याचे बार्स कट करून घ्यायचे आहेत. इथे आता अर्धा तास मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं, हे छान सेट झालेलं आहे. आता याला आपण कट करून घेऊया. चाकू किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी याचे कट करून घेणार आहे बार्स. मार्केटमध्ये ज्या साईजचे मिळतात त्याच साईजचे मी बार्स कट करून घेतेय. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही लाडू सुद्धा याचे बनवून घेऊ शकता. आता इथे मी हे छान असे कट करून घेतलेले आहे. आपण बटर पेपर ठेवला होता त्यामुळे ते इझिली निघालेत. बघू शकता तुम्ही, असे छान प्रोटीन बार्स आपले तयार झालेले आहेत. इथे मी एका डिशमध्ये सगळे बार्स काढून घेतेय.
एकदम हेल्दी आणि प्रोटीनयुक्त अशी ही डिश आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशा प्रकारे आपले सगळे प्रोटीन बार्स तयार झालेले आहे. बाजारामध्ये हा एक प्रोटीन बार जवळजवळ 60 ते 70 रुपयाचा मिळतो आणि आपण इथे घरच्या घरी एकदम कमी साहित्यात मस्त प्रोटीन बार तयार केलेला आहे. विदाऊट शुगर, विदाऊट जॅगरी आपण हा तयार केलेला आहे. त्यामुळे
आत्ता येत नाही.
ह्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन्स आहेत.
होतंय.
इथे तुम्ही बघू शकता कसा मस्त सॉफ्ट असा प्रोटीन बार रेडी झालेला आहे. आपण हा छान असा मौसूद प्रोटीन बार तयार केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त प्रकारे आपले हे प्रोटीन बार्स रेडी आहेत. तुम्ही सुद्धा अशीच रेसिपी ट्राय करा आणि आवडली असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या जर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा.
हळूहळू तापला की हळूहळू.
Thank you.